तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jintur तालुक्यातील बोरी येथे टीचभर पोटाची खळगीसाठी चिमुकलीची तारेवरची जीवघेणी कसरत. टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी चिमुकलीची तारेवरची जीवघेणी कसरत. लोक या चिमुकलीची तारेवरची कसरत पाहतात, आश्चर्याने तोंडात बोट घालतात आणि तिने अंथरलेल्या कपड्यावर दोन पैसे फेकून निघून जातात. ही केवळ जीवघेणी कसरत पोटासाठी आहे. तिचं पुनर्वसन करण्याबाबत कोणीच का विचार करत नाही, हा एक यक्ष प्रश्न आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कौसडी फाट्यावर एक छोटीशी कलाकार दोरावरची कसरत रोज आपल्या कलेने लोकांचे मनोरंजन करते. मात्र तिच्या दैनंदिन लढाईमागे फक्त छोटासा पोटाचा प्रश्न आहे. लोक कमेंट्स करतात, मनोरंजन म्हणून बघतात, परंतु तिच्या शिक्षण, पोषण आणि कुटुंबियांच्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष केले जाते. ही चिमुकली आपल्या तऱ्हेने तारावर संतुलन साधत आणि नाजूक कसरती करून जनतेला आकर्षित करते. तिथे उपस्थित काही लोक फक्त चेहऱ्यावर हास्य आणि टाळ्यांनी तिला प्रोत्साहन देतात, परंतु कुणीही तिच्या लहानपणीच्या भविष्यासाठी शालेय शिक्षण, आरोग्य किंवा कौटुंबिक मदतीबद्दल गांभीर्याने विचार करत नाहीत. स्थानिकांनी सांगितले की ती रोज येते, आपले आणि घराचे पोट भरण्यासाठी मेहनत घेते. तिच्या नाजूक पायात तिला शाळेत पाठवण्यासाठी काही कलेचे प्रशिक्षण देण्याची संधी मिळाली तर तिचे आयुष्य बदलेल. तज्ज्ञ आणि समाज कार्यकर्ते असे म्हणतात की अशा बालक कलाकारांना सामाजिक सुरक्षा, शालेय प्रवेश आणि कौशल्य विकास कार्यक्रमाद्वारे मदत देणे अत्यावश्यक आहे. बालकलेच्या माध्यमातून तिची उपजीविका काही प्रमाणातच चालते, मात्र संपूर्ण जीवनाची आजारी अर्थव्यवस्था तर टिकूनच राहते. बालाश्रम आणि शिक्षणाचा प्रश्न मात्र दुर्लक्षित होतो. स्थानिक प्रशासन आणि सामाजिक संस्थांना अशा बालकलाकारांसाठी तातडीची हस्तक्षेप योजना राबवली पाहिजे. शासन व समाजाने अशा बालकांसाठी प्राथमिक शिक्षण, पोषण, वैद्यकीय तपासणी आणि कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांचे भविष्य सुरक्षित करावे. स्थानिक कलाकार स्थानिक नागरिकांनीही फक्त मनोरंजनापुरते न थांबता त्या बालकलाकारांच्या शिक्षणाकडे व कल्याणाकडे लक्ष देण्याची जबाबदारी स्वीकारावी. शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणाले की, या लहान मुलींना केवळ टाळ्यांपेक्षा मोठी गरज आहे त्यांना शाळेत पाठवण्याची, कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची आणि त्यांच्या कलेचा उपयोग सुरक्षित मार्गाने करता यावा अशा अनेक बालकलाकारांचा भविष्याबाबत विचार न करता आम्ही केवळ क्षणिक आनंद घेत आहोत, हे वास्तव स्वीकारणे कठीण आहे. स्थानिक प्रशासन, शाळा व स्वयंसेवी संस्थांनी एकत्र येऊन या बालकलाकारांसाठी योजना राबवणे आता आवश्यक झाले आहे. नाहीतर त्यांचा पोटाची टिचभर खळगी भरण्यासाठी आयुष्याचा कष्टमय प्रवास सतत चालूच राहणार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.